तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक सुंदर खेळ खेळणार आहोत. आपल्या खेळाचे नाव आहे गोलातील शर्यत जिंकणार कोन? गोलातील शर्यत जिंकणार कोन? यासाठी आपण अगोदर चार गोल अलीकडे फाडले आहे आणि चार गोल रेषेच्या पलीकडे फाडले आहे. अलीकडच्या गोलाच्या समोर उभी आहे माही आणि पलीकडच्या गोळा गोलाच्या समोर उभी आहे दुसरी माही, लहान माही. तर या दोघांची शर्यत आता या ठिकाणी लागणार आहे. तुम्हाला एवढंच करायचं आहे की ही जी माही कंगाली आहे ती त्या दुसऱ्या माही युनातेच्या गोलामध्ये बॉटल नेऊन ठेवेल आणि माही युनाते ही माही कंगालीच्या गोलामध्ये बॉटल लावून ठेवेल पहिल्या गोलामध्ये. तर आता कोण लवकर बॉटल जमा करणार? एका वेळी एकच बॉटल उचलायची आहे गोलातली. खेळ चालू करायचा का? एक, दोन, तीन. खेळाला रंगत चढली आहे. दोघींमध्ये खूप जोराची शर्यत लागलेली आहे. कोण जिंकणार यावर सर्वांचे लक्ष आहे. या महिने या महिने या ठिकाणी माही मधुकर कंगाली जिंकली आहे. एकदा त्यासाठी टाळ्या वाजवा. या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी आले आलेला आहे कुशांत आणि दुसरा आहे लुकेश. आपण बघणार आहोत कोण जिंकणार. तर वन, टू, थ्री. दोघंही आपापल्या परीने प्रयत्न करीत आहे. चांगली जोरात शर्यत लागलेली आहे. बॉटल जमा करणे चालू आहे. आता याने ती सुद्धा तीन बॉटल जमा केल्या. या ठिकाणी कुशांत विजयी झालेला आहे. टाळ्या वाजवा कुशांतसाठी. या ठिकाणी आता वर्ग तिसरीच्या दोन मुली उभ्या आहेत. एक आहे अवनी पाटील आणि दुसरी आहे नयना भादा. या दोघींमध्ये शर्यत लागणार आहे. आता कोण जिंकणार आपण बघणार आहोत. तुमच्या सर्वांच्या नजरा लागलेल्या आहे. One, two, three. या ठिकाणी नयना भादा जिंकलेली आहे. नयनासाठी टाळ्या वाजवा सर्वांनी.